शासनाचा काढलेल्या या GRच्या निषेधार्थ राज्य सरकारच्या नावाने.
सरकारने जो GR काढलेला आहे, त्या GRची आज आम्ही आंतरवाली या ठिकाणी होळी करत आहोत. सकल ओबीसी समाज.
ओबीसी एकजुटीचा विजय असो.
एक
ओबीसी सर्व.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
अंतरवाली सराटी येथे ओबीसी उपोषणस्थळी सरकारच्या GRची होळी. जरांगे यांच्या मागण्यासंदर्भात काढलेल्या GRची केली होळी. अंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या ओबीसी आंदोलनस्थळी राज्य सरकारने काढलेल्या GRची होळी करण्यात आली. मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करत सरकारनं मराठा समाजासाठी GR काढला. त्यामुळं ओबीसी बांधव अस्वस्थ असून अंतरवाली सराटी येथे ओबीसी बांधवांचं आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणस्थळी जरांगेंच्या मागण्याचा सरकारनं काढलेल्या GRची होळी केली आहे. त्याचबरोबर सरकारविरोधात बोंबाबोंब करून निषेध सुद्धा नोंदवण्यात आला आहे. याबाबतीत ओबीसी आंदोलक बळीराम खटके यांच्याशी संपर्क साधला असता ते काय म्हणाले, बघूया.
महाराष्ट्र शासनाने जो GR काढला, हा GR ओबीसीच्या पाठीत खंडीचे खूप असणारा GR आहे. एकीकडे मनाचं या देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणायचं की ओबीसी आमचा DNA आणि त्या ओबीसीचा घात करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या महायुती सरकारने केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण आता रस्त्यावरली लढाई लढण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. कारण आपला खूप विश्वास या मुख्यमंत्र्यावर होता, त्या मुख्यमंत्र्यांनी आपला घात केलेला आहे.